हाय, हॅलो, नमस्कार. मी समीक्षा तुमचं स्वागत करत आहे पर्वची दुनिया आणि फॅमिली या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. हा दाखवते. तर आज आहे हनुमान जयंती. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
आज यात्रे आहे.
हो, आणि हनुमान जयंतीच्या सर्वच ठिकाणी खूप साऱ्या यात्रा असतात. तर आम्ही चाललेलो आहोत यात्रेला गावाला, म्हणजेच आईकडे. तर चला तुम्ही चला आणि आम्ही कसे जातो ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि इथे पर्व तोही दाखवते. चला. आणि इथे पर्व बॅग घालून एकदम रेडी झाला आहे ना पर्व? तर आता आम्ही आलेलो आहोत मिरार तिकीट काउंटरला. आता रिक्षातून आम्ही उतरलो आणि पर्व भारवीला पाठवलेली आहे तिकीटसाठी, कारण हळूहळू तिलाही सवय झाली पाहिजे तिकीट वगैरे कसं करतात त्याची. आता तिकीट घेतलं, बघते तिकीट कसं आहे काय आहे. वाचत वाचत यायला लागले. तिकीट काढून आली. आता आम्ही जातो. चला. सो आता आम्ही पोहोचलेलो आहोत भाईंदरला आणि आता येत आहे लोकल, डहाणू लोकल. आणि आता आम्ही जात आहे. आणि हे आमच्याकडे खूप साऱ्या बॅग आहे, मग दाखवतो. आणि फायनली आता आम्ही पोहोचलेलो आहोत येऊन पालघरला. बघा, दिसत असेल पालघर. आणि आता जातोय आणि पालघरचा जो गेट आहे रेल्वे फाटक तो बंद झालेला आहे, त्याच्यामुळे बहुतेक आम्हाला आता चालत जावं लागणार आहे. मग दाखवते, पर्व आणि भारवी गेलेत पुढे. भारवी आणि पर्व चालत आहेत दोघं. आता बघू ऑटो मिळाली तर नशीब आहे, ऑटो मिळाली तर बरं होईल. आता खूप ऊन आहे, दुपारच्या अगदी वाजलेले आहेत 12, 12:15 झालेले आहेत. आणि आम्ही नॅशनल बेकरीमध्ये गेलो, तिथून खूप सारं सामान घेतलं. आता जातो, बघू कसं जाता येतं. तर आता आम्ही आलेलो आहोत. आता जेवण वगैरे झालं, आता झालेली आहे दुपार आणि जेवण वगैरे तर आमचं सर्व झालेलं आहे. आणि आता आम्ही म्हणजे आईने बनवायला घेतल्यात पुरणपोळ्या, तर त्या मी तुम्हाला दाखवते.
आज आहे यात्रा.
हां हां, काय आहे हो सांग.
आज आहे यात्रा.
यात्रा. हां, तर चला पुरणपोळ्या, ये पुरणपोळ्या बघू. पुरणपोळ्या पुरण झालेलं आहे रेडी. इथे पीठ आम्ही नवीन ट्रिक वापरतो, तुम्हाला दाखवली माझी व्हिडिओ तशी. आणि इथे पर्व खातोय केक ना पर्व. इथे आता मी घेतलेल्या आहेत पुरणपोळ्या बनवण्यासाठी, फटाफट लाटतो. आणि तशी माझी यात्रा पण आहे. आणि पर्वचं काय चाललंय, बडबड बडबड दाखवतो. इथे पुरणपोळी.
आई, यात्रेत पण मी गाडी घेऊ काय?
नाही, ह्या यात्रेत गाड्या नसतात. यात्रा सांगितली की परवाचं गाडीचं चालू झालं आताच.
आई, यात्रेत गाडी असते की नाही? गाडीचे शॉप.
गाडीचे शॉप काय नसतं.
तर तू का बोलली गाडीचे खूप?
असले तर घेऊ मग आपण.
हा.
गाडी असतात, भरपूर दुकानं असतात.
तर मग आता अरे तू मग आई तर कधी कधी तर खोटं बोलते, कधी कधी तर खरं बोलते. हे काय चाललंय आईचं?
काहीच कळत नाही आईचं काय चाललंय ते.
तर आता आमचे सर्व हे झालेले आहेत, पुरणपोळ्या वगैरे बनवून झालेले आहेत. आणि इथे आज हनुमान जयंतीची यात्रा आहे, मंदिर आहे. तर बघा, गाण्याचा तुम्हाला आवाज येत असेल. आणि आता सुरुवातीलाच थोडी म्हणजे तिथे पाळणे छोटेसे आणि जम्पिंग जॅक वगैरे आलेला आहे. तर पर्व तिकडे गेलेला आहे, थोडीशी दिसतं इथून, तुम्हाला दाखवते एक विंडोमधनं. बघा, हे मंदिर आहे, तुम्हाला दाखवलंच आहे. आणि इथे जी मुलं दिसतात नाही, तिथे ज्या पर्व आला पुन्हा, काय माहिती काय झालं, आला. तर पर्व तिथे जम्पिंग जॅक खेळून आला आणि आता पर्व इथे खेळतोय खाली.
तर आता सकाळ झालेली आहे. आजचा दिवस आहे दुसरा आणि आजचा दुसरा दिवस आहे आणि सर्व आंघोळ वगैरे तर झालेली आहे. बाकीची आता जेवणाची तयारी चालू आहे. संध्याकाळी थोडीशी यात्रा वगैरे होती, ती फिरून आलो आम्ही. खूप गर्दी होती यात्रेमध्ये, त्यामुळे जास्त काही मी शूट केला नाही. आणि आता दुसरा दिवस आहे, दुसऱ्या दिवशी सर्व झालेलं आहे काम आणि आता जेवणाची तयारी करायला घेतलेली आहे. जेवणामध्ये काय काय आहे ते तुम्हाला दाखवते. तर इथे बनवायचं आहे मटणाची भाजी, मटण करायचं आहे, त्याच्यासाठी ही वाटणाची तयारी करायला लावलेली आहे. आणि हा मिल्क आहे, हे पर्वाला द्यायचं आहे ब्रेकफास्टसाठी. तर इथे किचनमध्ये वाटण वगैरे झालेलं आहे बनवून आणि इथे आहे पर्व. आणि काल असं झालं की संदीप संध्याकाळी आले आणि संदीपने आम्हाला सरप्राईज दिलेला आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे आहे गाडी आणि इथे आहे पर्व. इथे पर्वने घेतला आहे ब्रेकफास्टसाठी मस्क मिलन आणि पर्व खातो. पर्व बसला गॅलरीत है ना पर्व? कसं लागतं मस्क मिलन? हे पर्व काल इथे खेळत होता है ना पर्व?
गोरा दिसतो काळा दिसतो ते बघायला लागले. फिल्टर लावलाय तिने.
प्राईज द्यायला आम्हाला आलेला आहे काल.
सरप्राईज.
आणि इथे आहे त्यांची अशी मस्ती चालली आहे. आणि इथे आहे बड्डे. बड्डेचे असे आम्ही आणलेले आहेत 2 केक है ना पर्व? कोणाचा बड्डे आहे? तुझा का?
दाखव ना सगळं.
नाही दादाचा.
आधी केक कट करतो आणि नंतर आजचा मेनू तुम्हाला दाखवतो.
खूप सारे प्लेट्स आहेत.
हो, खूप सारे.
मला तर
आणि आजचा मेनू आहे, हे पार्सल आणलेलं आहे, chicken gravy, chicken tandoori,
chicken gravy.
थांब बाबू उदा. आणि मस्त झणझणीत असं मटण.
Wings,
आजचा असा मस्त असा मेनू आहे. आता आम्ही करतो केक कट.
chicken. पहिले केक कट आणि तर जेवूया.
हां, नंतर जेवूया आपण.
Birthday to you. Happy birthday dear Chinay. Happy birthday to you.
हा
तो दादा तू भरव त्याला.
जा बरोबर.
कोणता फ्लेवर आहे?
अरे त्याला बरोबर.
तुझाच बर्थडे आहे का? तुझाच बर्थडे आहे. तसा इथे चिनईचा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे. बाबू त्याला गिफ्ट दे ना.
हा, त्याला गिफ्ट देतो. तो पार्लेचा बिस्किट कुठं तो?
ते चॉकलेट तू आणलंय ते.
पार्लेजी, पार्लेजी. हा. चाकू तोंडात कसा?
दिसत नाही गुड्डा.
तुम्ही का?
खाला मी. आवडला.
पडला.
बाबा, तो खावा चॉकलेट वाला, चॉकलेट आवडतो.
किती वर्षाचा झाला तू?
हा, परवाने चॉकलेट त्याच्या खिशात टाकलेला आहे.